नमस्कार, MK न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. सतीश एस पुंड, प्रभारी मार्केट विभाग प्रमुख यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्याबाबत महाआयुक्त तथा प्रशासक, महाउपायुक्त कर, अहिल्यानगर महानगरपालिका यांना अर्ज दाखल करण्यात आलाय. अर्जदार वखारे RS, राहणार मेवाडनगर, नगर कल्याण रोड, अहिल्यानगर, आपणाकडे विनंतीपूर्वक अर्ज करतो की अहिल्यानगर महानगरपालिकेच्या प्रभाग समिती क्रमांक 2 मधील घरपट्टी वसुली वार्ड क्रमांक 14चे मिळकतधारक बिल क्रमांक AMC 2425 05 100 648 दिनांक 1/4/2024 यांच्याकडून सतीश एस पुंड यांनी वेळोवेळी रोख रक्कम 2,13,170 आणून ती प्रभाग समिती क्रमांक 2च्या कार्यालयात भरणे आवश्यक होते. परंतु त्यांनी अंदाजित रक्कम 2,13,170 न भरता परस्पर त्या रकमेचा अपहार करून चोरी करून स्वतःच्या फायद्याकरिता वापर केलेला आहे. सदरची मिळकतधारक NOC घेण्यासाठी प्रभाग समिती क्रमांक 2 मध्ये आले असता ही बाब उघडकीस आलेली होती. तदनंतर सतीश एस पुंड यांनी भारतीय स्टेट बँकेचा स्वतःचे खाते असलेला चेक नंबर 677054 दिनांक 31/1/2024 रक्कम 2,12,170 या रकमेचा चेक प्रभाग समिती क्रमांक 2 मध्ये न भरता तो नियमबाह्य पद्धतीने प्रभाग समिती क्रमांक 4 मधील बुरुडगाव या ठिकाणी जमा केलेला होता. परंतु तो चेक खात्यात रक्कम शिल्लक नसल्याने परत आला. तदनंतर 2 ते 3 महिन्यानंतर रक्कम 2,13,170 प्रभाग क्रमांक समिती 4 मध्ये पुंड यांनी रोख स्वरूपात जमा केलेली आहे. विशेष म्हणजे सतीश पुंड हे मार्केट विभाग प्रमुख असताना वसुलीचे कोणतेही कामकाज त्यांच्याकडे नसताना त्यांनी मनपाच्या वरील रकमेचा अपहार करून स्वतःच्या फायद्यासाठी वापर केलेला आहे. सतीश पुंड यांनी जो चेक भरलेला आहे तो त्यांचा स्वतःचा चेक भरलेला आहे हे दिसून येते. सतीश पुंड यावरील कालावधीमध्ये घरपट्टी वसुलीच्या कामाचा काही संबंध नसताना त्यांनी घरपट्टी वसुली रकमेचा अपहार चोरी करून स्वतःच्या फायद्यासाठी वापर केलेला आहे, म्हणून त्यांच्यावर तातडीने निलंबनाची कारवाई करण्यात यावी ही विनंती. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.